देशभरातून कुशल मनुष्यबळ भोसरी विधानसभेमध्ये रोजगारासाठी येतं. रोजगाराच्या उत्तमोत्तम संधी आपल्या भागात असताना आपल्या तरुणांना मात्र त्या साधणं अवघड जात आहे, कारण त्यासाठी आवश्यक शिक्षण व्यवस्था. गेल्या काही वर्षामध्ये जगभरातील शिक्षण पद्धती आणि शिक्षणाकडून असलेल्या अपेक्षा झपाट्यानं बदलल्या आहेत. भोसरी विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार Ajit Damodar Gavhane या अपेक्षांना पूर्ण करणारी शिक्षण व्यवस्था उभारण्यासाठी कटिबद्ध आहेत. पुढील 5 वर्षामध्ये जगभरातील उत्तमोत्तम शिक्षण संस्थांना ते आपल्या मतदारसंघामध्ये घेऊन येणार आहेत. महापालिकेच्या शिक्षण संस्थांना अधिक दर्जेदार बनवण्यासाठी तज्ज्ञांची मदत घेतली जाईल. दिल्लीच्या धर्तीवर सर्वसमावेशक शिक्षण व्यवस्थेची उभारणी केली जाईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुस्तकी शिक्षणाच्या बरोबरीनं कौशल्याधारित शिक्षणाला महत्त्व दिलं जाईल, जेणेकरून